शेतकरी बांधवांनो नमस्कार, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आतापर्यंत नाशिक नगरमधून जायकवाडीला किती पाणी गेलं जाणून घेऊया सविस्तर अपडेट. त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. नाशिक आणि अहमदनगरच्या धरणामधून एकूण अठ्ठावीस टी एम सी इतके पाणी एक जूनपासून पैठणच्या जलसाठ्यामध्ये पोहोचले आहे. या जलाशयामध्ये एकोणचाळीस टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. यात नाशिकमधून वीस तर नगरमधून आठ टी एम सी पाण्याचा विसर्ग झाला आहे. दरम्यान गंगापूर आणि दारणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्याने दोन्ही धरणाच्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आल्याने जायकवाडीच्या दिशेने वेगाने आणखीन पाणी सोडले जात आहे. गंगापूर धरणातून सायंकाळी सात वाजता आठ हजार चारशे अठ्ठावीस क्युसेक, गौतमी गोदावरीतून एक हजार पाचशे छत्तीस, दारणातून चौदा हजार आठशे बारा व सर्वांचा संकलित म्हणून नांदूर परमे नांदूरमधून पंधराशे सातशे चोपन्न क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दरम्यान नाशिकसह राज्यात सर्वत्र भागांमध्ये येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये पावसाचा जोर वाढण्याचा इशारा दिला आहे. सध्याची स्थिती विचार केला तर नाशिकमध्ये तेवीस प्रमुख संकल्प मिळून पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. जायकवाडी सध्या एकोणचाळीस टक्के म्हणजेच अठ्ठावीस टी एम सी इतका जिवंत पाणीसाठा आहे. परंतु अपघाती नाशिक नगरची चिंता दूर झालेली नाही. किमान पासष्ट टक्के साठा पैठण जलाशयामध्ये उपलब्ध झाला तरच वरच्या धरणातून पाणी सोडण्याची आवश्यकता राहणार नाही, अन्यथा पाणी सोडावे लागले असे आदेश आहेत. दिलासा इतका की पुढील दोन ते तीन दिवस नाशिकमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला असल्याने आणि सध्या सुरू असलेल्या निसर्गात वाढ होण्याच्या अंदाजामुळे जायकवाडी पुढील आठवडाभर पन्नास टक्के भरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस झाल्यास जायकवाडी धरणात अपेक्षित पाणीसाठा उपलब्ध होण्याची मदत होईल. असेच नवीन अपडेट, ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.